कधी हसणार आहे, कधी
सारी जिंदगी माझी तुला जप.
Once more, once more, once more.
कधी रडणार आहे.
माझी तुला जपणार.
ठीक है, एक तो लाइक और शेयर ठोक दीजिए, महाकाल का दबा के लाइक और शेयर ठोक दीजिए, 5000 लौटे दिख जाना चाहिए।
हे तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती साहिल मालेकरवरती. <clears throat> तर मित्रांनो, तुम्हाला प्रिव्ह्यू कसा वाटला तर नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. आणि प्रिव्ह्यू आवडला व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. असल्याच प्रकारचे आपण रोज ट्रेंडिंग व्हिडिओ एडिटिंग घेऊन येत असतो आपल्या चॅनलवरती. तर त्याच्यानंतर मित्रांनो, आपल्याला काय करायचं आहे, आपल्या मटेरियलवरती मित्रांनो बीटमार्कला जो पासवर्ड आहे तो मित्रांनो व्हिडिओमध्ये कुठे पण बोलून सांगितलेला आहे, तरी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ हा शेवटवरी बघा मित्रांनो, नाहीतर तुम्हाला कळणार नाही मित्रांनो पासवर्ड कुठे दिले. तर व्हिडिओ हा शेवटवरी बघा मित्रांनो, मला पण वॉच टाईम मिळणार, तुमचा पण व्हिडिओ कंप्लीट होणार. तर मित्रांनो, पहिलं काय करायचं आपल्याला बीटमार्क तिथून पासवर्ड टाकून डाउनलोड करून घ्यायची. पासवर्ड टाकून डाउनलोड केल्याच्यानंतर मित्रांनो बीटमार्कवरती यायचं आपल्याला. बीटमार्कवरती आल्याच्यानंतर या प्लस कीवर जायचं, तिथून मित्रांनो आपल्याला ओव्हरले व्हिडिओ दिले जाणार तुमच्या मटेरियलमध्ये. हा जो ओव्हरले व्हिडिओ आहे मित्रांनो, याला मित्रांनो 6.27 खेचून घ्यायचं. तिथवरी आल्याच्यानंतर समोरचा पार्ट कट करून घ्यायचा. त्याच्यानंतर मित्रांनो तुम्हाला एक PNG दिले जाणार. मित्रांनो जे PNG दिले जाणार, ही जी मित्रांनो PNG ते तुम्हाला सेट करून घ्यायची आहे. इथे 6.27 खेचून घ्यायची, बघू शकता असलं म्हणजे सेट होऊन जाणार मित्रांनो ते. त्याच्यानंतर मित्रांनो जे तुमच्या आईचे फोटो आहे, आई म्हणा किंवा मम्मी म्हणा, तिचे आपल्याला फोटो घ्यायचे मित्रांनो, बघू शकता. एक एक फोटो घ्यायचे मित्रांनो, तुम्हाला पण 3-4 फोटो लागणार मित्रांनो, बस, जास्त नाही लागणार. तर बस झालं इथवरीच. त्याच्यानंतर मित्रांनो आपल्याला काय करायचे, इथे एक ब्लॅक PNG add करायची.
सेट करून घ्यायची असल्या प्रकारे. सेट झाल्याच्या नंतर मित्रांनो शेवटवर खेचून घ्यायची. शेवटवर खेचल्याच्या नंतर मित्रांनो आपल्याला एक परत एक PNG add करायची. हॅपी बर्थडे आई, आई साहेबा वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. ही पण PNG एक ॲड करून घ्यायची, शेवटवर खेचायची मित्रांनो. त्याच्यानंतर मित्रांनो आपल्याला काय करायचं आहे, एवढं झालंच आहे, इथे आपल्याला एक व्हिडिओ ॲड करायचे आहे परत. ते तुम्हाला पण मटेरियलमध्ये भेटतं नाही आणि मटेरियलला पासवर्ड नाही मित्रांनो, फक्त आपल्या बीटमार्कला पासवर्ड आहे. आणि मित्रांनो आजच्या व्हिडिओचा पासवर्ड आहे 143 143. तर त्याच्यानंतर मित्रांनो आपल्याला व्हिडिओमध्ये जायचं आहे. व्हिडिओमध्ये गेल्याच्यानंतर मित्रांनो तुम्हाला एक हा व्हिडिओ मित्रांनो आपल्याला जिथवर फोटो आहे 24 वर आहे, इथून समोरचा पार्ट कट करून घ्यायचा आहे. मूव अँड ट्रान्सफरमध्ये जाऊन याची मित्रांनो 90 डिग्रीवर करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर फुल स्क्रीन एरिया, त्याच्यानंतर ब्लेंडिंग ऑब्जेक्टिव्हमध्ये जाऊन लायटरमध्ये जाऊन स्क्रीन करून घ्यायची आहे आपल्याला मित्रांनो. बघू शकतो असल्या प्रकारे दिसणार. त्याच्यानंतर बॅक जायचं, स्नेक वर जायचं, जो दुसरा इफेक्ट आहे मित्रांनो मागचा, त्याला कॉपी इफेक्ट करायचे. त्याच्यानंतर बीटमार्कवरती यायचे, जी मित्रांनो आईची PNG आपल्या, तिला हा इफेक्ट द्यायचा आहे. तीनच PNG आहे मित्रांनो. त्याच्यानंतर बॅक जायचे आहे, स्नेक इफेक्टवरती परत जी पहिली PNG मित्रांनो त्याला कॉपी करायची आहे. कॉपी केल्याच्यानंतर जी बीटमार्कवरती येऊन ह्याला पेस्ट करून द्यायची जी PNG मित्रांनो ती. त्याच्यानंतर मित्रांनो आपली व्हिडिओ एडिटिंग झालेली आहे, तरी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला भेटूया नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये मित्रांनो उद्याला. तोरीसाठी मित्रांनो बाय बाय.